तो बेटा लवकर आवर.
तुम्ही येतात भरू लागायला.
मी नाही भरीत,
मग
मी आता लहानपणी भरीत होतो.
आता मग मी पण भरूच राहिले ना, मला चार चार हात आहे का?
नाही नाही, आम्ही दोन्ही हातानंच भरीत होतो, चार हातानंच भरीत.
मग मला वाटलं दहा दहा हातानच भरीत होत.
आज लय शेंगा भरल्या, अर्धी गोणी नाही अजून.
मग आत्ता चालू वावरात.
हम्म, चांगला दुपार या जाव. डर डर नर.
हळू घालू परेशान आहे.
मी शेतकरी राजा तरी जगायाचा बांधा, खातो कोरडी भाकर कांदा. बळे राजा हा साऱ्या जगाचा आहे पोशिंदा. मस्त आबळ गडगड गडगड करतो तर ढाम ठाम धुम धडाम धुम पाय फुस. मस्त आबळ धुडुम धुडुम धुडुम. का ग अय पोरी, कस काय आबळ धडाम धुडुम धुम लपली काय नो? हा, ही पोर गेली भारी उपनी ती.
अरे अरे पोरगी बाहेर उपनीत बरं का.
काय म्हणलं का?
लाजले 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 लाजले, पळली पळली.
चला मित्रांनो, आता पावसाचा आवाज येऊ राहिला. आम्ही इकडं वावरामध्ये शेंगा उप काढायला आलो होतो, पण तू बघा पावसाचा आवाज ऐकू राहिला.
तिकडलं तिकडलं बरं
शेतकऱ्याच्या लय अवकाळ आहे मित्रांनो. हे पहा आता आमच्या चिल्ले पाले मस्त आता शेंगा भरू राहिले. तिकडं आमच्या मालकीनबाई मस्त पावडर जोडू राहिल्या. शेतकरी राजा पण लय कठीण प्रसंग असतो. काय करू ते
हा
आवरा लवकर घ्या भरून, राबा राबा पाऊस येऊ राहिला.
बरं राहिलं ना.
काय भरू राहिलो ना. अय बाहुबली, मामाची पोरगी शांगा खाते इकडं. हा खाऊ लागत, भरून लागत. वा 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 वा.
एवढं पांगू नका ना, एका जागी भरा ना.
मी नाही मी जास्त जागीच भरू राहिले.
हा ना, जागेत भरी ती. अरे अरे, ते धरला घमेला बाहुबलीला. अरे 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 अरे, महेंद्र बाहुबली अर्धच घमेला भरतो बाहुबली. राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण, अंजनीचा हनुमान जुबाळा झुरे जु. भारी वातावरण इकडं मळ्यामध्ये शेतामध्ये मस्त पाहिजे. या बरोबर रापा रापा सांगा.
त्याला भरायला लावलं ना मी ना.
आमची कारभारी पाहिलं का?
अरे तुला ऐकायला आलं का? तिकडलं भर म्हणलं होतं ना.
यार ते उपनेल उपनेल भर ना.
ते कमील राहू दे, आता वर करते मी ते परत.
खाली घाण काय भरू राहिली ती सगळी. वरल्या वरल्या शेंगा भरून घ्यायच्या गोळून. हे गोळा करा. हे इकडे काढ गाई, हे असं गोळा करून इकडे. हे दगड काढा ना. हा, घे भरून आता वरल्या वरल्या.
ला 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 ला. राजा ललकारी अशी घे, डरा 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 डरा. आ, ऐ, वाकल्या दाखी दे, ऐ वाकल्या दाखी दे, दाखव वर. या बाय, तू का वाकल्या दाखवल्या, कच्च्या शेंगा खाल्ल्या, संध्याकाळी नुसता टूर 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 tour. कच्च्या शेंगा खाल्ल्या ना भाऊ, असं डोकं दुखत. मी एकदा शेंगा मी एकदा शेंगा खाल्ल्या त्या.
बाप्पाला की डबे घेऊनच पळत होते.
हा, डबे घेऊन पळत होतो.
आणि मग
अरे कधी कधी डबे घ्यायला बी सावध नाही राहत. मित्रांनो, इकडं भुईमुग आहे आता, एवढा काढला इकडं, आता ही पट्टी काढली. हे बघा, ती समोरची पट्टी ना, ही एवढं इकडून झालं का इकडला राहिलाय. एवढ्या जागेत झाले दोन गोण्या, पोताभर झाला असतं एवढ्या जागेत, पण आता दोनच गोण्यावर भागून घेणं, काय करते आता.